करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मी कोल्हापूर जिल्हा मुस्लिम शैक्षणिक सामाजिक सलोखा मंचचा जिल्हा अध्यक्ष आणि मुस्लिम बोर्डिंगचा प्रशासक कादर मलबारी. मी आमच्या कोल्हापुरामध्ये समतेचा विचार, सगळ्याच्यामध्ये भाईचारगी, सामाजिक ऐक्य, धार्मिक ऐक्य, माणुसकी जोपणारा हा आमचा जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यामध्ये पूर्वनियोजित अतिक्रमणाच्या नावावर मुस्लिम समाजाला टार्गेट करून तिथं तोडफोड करण्यात आली, मशिदीवर दर्ग्यावर दगड मारण्यात आलं आणि गजापूरमध्ये अतोनात गोरगरिबांच्या घराची नुकसान केली, मशिदीची नुकसान केली, कुराण आणून रस्त्यावर जाळलं गेलं. हे सगळ्या घटना झाल्या. तर ह्या प्रशासनानं जशी त्याची काळजी घ्यायला पाहिजे होती ती काळजी घेतली नाही. तरच प्रशासनाला आम्ही एक आव्हान करू इच्छितो, ह्याच्यामध्ये कुणालाही कुणाचीही न गई करता त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. परत आपल्या कोल्हापुरामध्ये असला कुठलाही प्रकार होता कामा नाही, ह्याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. आणि मी ह्या झालेल्या घटनाचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि थांबतो.